Sangola तालुक्यातील मोहोळ या दुष्काळी भागामध्ये किशोर पटेल यांनी एक आदर्श shettale निर्माण केलं आहे.
म्हणजे माळरानच होतं, पाणी व्यवस्था काही नव्हतं. तर शेतीसाठी मला लागणारे पाणी मी उपलब्ध केलं, पाईपलाईन केली, विहीर केली, तसेच शेततळ पण चालू आहे. आणि नवीन तंत्रज्ञानासाठी ऊस लाग ऊस किंवा केळी ही लागवण करायचं काम चालू आहे.
सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती ओढवलेली आहे. या ओढवलेल्या परिस्थितीमध्ये पाणी साठवून ठेवणं आणि कमी पाण्यामध्ये ऊस, केळी, डाळिंब यासारखी पिकं व्यवस्थित जोपासणं हा त्यांच्या डोळ्यासमोर आम्ही संकल्प ठेवला. हे करत असताना कृषी विभाग असेल, महाराष्ट्र शासनाचा जिल्हा परिषदचा कृषी विभाग असेल किंवा कृषी सहाय्यक असतील, या सर्वांचं मार्गदर्शन त्यांना वेळोवेळी मिळत गेलं.
ह्या शेततळामुळे पाणी कमी पाण्यात भरपूर उत्पन्न आणि भरपूर क्षेत्र ओलिताखाली घेतले जाते.
कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांसाठी water bank, त्याचप्रमाणे ठिबक सिंचन योजना, त्याचप्रमाणे फळ फळबाग लागवड योजना ह्या वरदानी ठरत आहे. कमी कालावधीमध्ये, कमी पाण्यामध्ये आणि कमी श्रमामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढून शेतकऱ्यांनी, लहान लहान शेतकऱ्यांनी, अल्पभूधारक शेतकऱ्यांनी, मध्यम शेतकऱ्यांनी या योजनेचा फायदा घेऊन आपला उदरनिर्वाह योग्य प्रकारे करणं काळाची गरज बनलेली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या जिथं शेत तिथं तळं या योजनेचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांनी घेणे ही काळाची गरज बनली आहे. Yashwant Yadav, Mahud, Bharat for India.